जळगाव जिल्ह्यात गिरणा परिसरात अवकाळी पावसाचा जोर कायम असून सलग चौथ्या दिवशीही पावसाने या परिसराला झोडपले आहे. भडगाव, पाचोरा आणि चाळीसगाव तालुक्यात मुसळधार पावसामुळे काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. सातगाव डोंगरी आणि अजिंठा डोंगर परिसरात झालेल्या पावसामुळे अनेक गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला असून पाचोरा तालुक्यातील डांभुर्णी पिपरी परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे उतावडी नदीला पूर आल्यामुळे नागरिकांनी एका गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी चक्क जेसीबीचा वापर केला, तर आंबेवडगाव व डांभुर्णी दरम्यान असलेल्या गोंगडी नाल्याला पूर आल्याने काही तासांसाठी वाहतूक खोळंबली होती. पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव, हरेश्वर, शिंदाड, लोहारा, कुऱ्हाड आणि वरखेडी या गावांना देखील पावसाचा मोठा फटका बसला आहे. चाळीसगाव तालुक्यातील वाघूळ, आडगाव, बहाड, पातोंडा आणि उमरखेडा परिसरातही पावसाने कहर केला असून मन्याड व गिरणा प्रकल्प भरून वाहू लागले आहेत व धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. त्यामुळे गिरणा नदीला पूर आला आहे. भडगाव तालुक्यातील महिंदडे आणि जुवार्डी गावात मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावली असून सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात यावेळी जनजीवन विस्कळीत झाले आहे. या संदर्भातली माहिती आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी दुपारी पाच वाजता माध्यमांना प्राप्त झाली आहे.